आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. Baramati त शरयू मोटर्समध्ये Search Operation. तर Shrinivas Pawar Sharayu Motors कंपनीचे मालक आहेत. युगेंद्र पवारांचे वडील Shrinivas Pawar. तर सोमवारी रात्री पोलिसांकडून झाडाझडती घेण्यात आलेली आहे. तक्रारीनंतर तपास केला, मात्र त्या ठिकाणी काही आढळून आलेलं नाहीये. प्रांताधिकारी वैभव नावडकर यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
ज्या आपल्याकडे तक्रारी ज्या इलेक्शनच्या दरम्यान येतात त्यामध्ये आपण ह्या इलेक्शनच्या दरम्यान जर कुठले काही अशी तक्रार असेल तर त्या ठिकाणी आपण आपली फ्लाइंग स्क्वॉड टीम जी आहे ती पाठवून तपासणी करतो. ती तपासणी आपली झालेली आहे. नाही तसं FST टीमने तपासलेलं आहे, तसं काही त्यात दिसलं नाही.
दरम्यान sharad pawar गटाचे उमेदवार युगेंद्र पवार हे आपल्यासोबत बोलण्यासाठी जोडले गेलेले आहेत. युगेंद्र पवार, तुमचं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीमध्ये स्वागत. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, नमस्कार.
नमस्कार. तर निवडणुकीचा प्रचार थांबलेला आहे, प्रचार तोफा थंडावलात आणि आता ही घडामोड ती म्हणजे Baramati त शरयू मोटर्समध्ये Search Operation झालेलं आहे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया?
नाही, काल रात्री साधारण 10-10:30 वाजता एक पोलीस स्क्वॉड आलेला. 10-12 तिथं सगळे आलेले पोलीस, त्यांनी सगळं चेक केलं.
जी
आमचा तो छोटा व्यवसाय आहे, त्याच्या आधी कधीच असं झालं नव्हतं आणि आता त्यांचं विशेष लक्ष आहे आमच्यावर.
जी जी जी
आभारी आहोत. ते चेक करून पण त्यांना काहीच मिळालं नाही तिथं.
जी म्हणजे मात्र पवारजी, तक्रारीनंतर तपास केला असं त्यांचं म्हणणं आहे आणि या तपासाअंती काहीही तिकडे आढळून आलेलं नाहीये असं स्वतः प्रांताधिकारी वैभव नावडकर यांनी माहिती दिली आहे. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया, कोणाच्या तक्रारीनंतर ही खरं तर तपासणी झाली असेल?
मला पण माहिती नाही, आम्ही पण त्यांना विचारतोय पण ते आम्हाला काही ते सांगत नाहीयेत.
जी जी
जर तुम्ही त्यांना विचारलं तर आम्हालाही तुम्ही कळवा. ते बोलत नाहीये, ते फक्त असंच सांगतायत, पण नक्की कोण कुणामुळं ते बोलत नाही.
जी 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 जी. खरं तर आपण पाहायला गेलं तर पवारजी, माझा शेवटचा प्रश्न, Baramati त ajit pawar विरुद्ध तुम्ही आहात आणि ही आता तपासणी झाडाझडती यामागे काही राजकारण दिसतंय का?
नाही, आता काहीच माहिती नाही. शेवटी म्हणजे योगायोग म्हणा का काही म्हणा, उद्या तर वोटिंग आहे आणि आत्ताच म्हणजे कसं काय पहिल्यांदा असं आमच्यावर Search Operation झालंय.
जी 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 जी
ते लोक कुठलाही अर्थ काढू शकतात त्याच्यातून.
जी जी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.